हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? बघा, मी एक रोज नवीन व्हिडिओ घेऊन येत असते. त्या व्हिडिओमधून एक नवीन विचारही घेऊन येत असते. त्या विचारा थ्रू आपल्याला असं कळतं की मी कसं जीवन जगलं पाहिजे. पण बऱ्याचदा मनात असाही विचार येतो की अरे यार, आयुष्यात तर खूप साऱ्या चुका करून बसलो इथून मागे, मग आता सुधारण्यात काय पॉईंट आहे? पण असा विचार जर वाल्या कोळीने केला असता तर वाल्या कोळीचा वाल्मिकी ऋषी झाला असता का हो? नाही ना. बघा, मी काय ऋषीमुनी नाही आहे की माझ्याकडनं काही चुकाच होऊ शकत नाही. मी यापूर्वी कळत नकळत चुका केलेल्या आहेत, भरपूर चुका केल्या आहेत किंवा आतासुद्धा कळत नकळत माझ्याकडनं चुका घडता आहेत. पण ज्या क्षणाला मला असं वाटेल ना की माझ्याकडनं ही चूक झाली आहे आणि ही नको व्हायला होती आणि ती सुधारण्याचा जेव्हा मी प्रयत्न करतो ना, तेव्हा मी खरा माणूस बनतो. बघा, भगवंताने आपल्याला बुद्धी दिली आहे. कशासाठी? विचार करण्यासाठी. ॲनिमलला दिली का होती बुद्धी? नाही ना. ॲनिमल विचार करू शकतात का की मी कुठे, कधी, कसा राहिलो पाहिजे, कसा जगलो पाहिजे, काय खाल्लं पाहिजे, काय पिलं पाहिजे? नाही ना. पण माणसाला ती बुद्धी दिली आहे आणि त्याच बुद्धीचा वापर करून माणसाला हे कळलं पाहिजे की माझ्याकडनं काही चुकतंय का, मी काय चुकीचं करतोय, काय बरोबर करतोय, ह्या गोष्टी त्याला कळल्याच पाहिजे. पण ते कधी होऊ शकतं? ते जेव्हा तो बुद्धीचा वापर करेल तेव्हा. बघा, घोडा जर फिरवला नाही तर काय होतं? खुटतो. पोळी जर फिरवली नाही तर काय होते? डागते. एखादी लोखंडाची वस्तू हलवली नाही तर काय होते? गंजते. तशीच आपल्या बुद्धीचा जर आपण वापर केला नाही ना तर ती काय होते? थांबते, ती बंद पडते. आणि मग ती चालू ठेवण्यासाठी काय करावं लागतं? त्यासाठी चांगलं ऐकावं लागतं, चांगलं वाचावं लागतं, चांगलं बघावं लागतं, चांगलं बोलावं लागतं. परिणामी आपले विचार चांगले होतात, परिणामी आपलं जीवन चांगलं होतं. मी सर्वसामान्य माणूस आहे, माझ्याकडनं चुका तर होणारच आहे किंवा झाल्याच आहे, पण त्या चुकांमधून मी काहीतरी शिकलो देखील ना. पण एक सांगू, कोणतीही चूक योग्य वेळेत, योग्य काळात आणि योग्य ठिकाणी कळलीच गेली पाहिजे. नाही कळली ना तर आपलं अख्खं आयुष्य उद्ध्वस्त होऊ शकतं. त्यामुळे बुद्धीचा वापर करून कायम त्याला ता बुद्धी चालना ठेवून आपण विचार करा की काय चुकतंय, काय बरोबर आहे. आणि बऱ्याचदा बुद्धीचाच वापर करा. का माहिती आहे? एक छोटंसं उदाहरण देते. आई असते, आईचं आपल्या मुलांवर खूप प्रेम असतं, पण ती हृदयाचा नाही विचार करत, डोक्याचा, बुद्धीचा वापर करते की जर मी माझ्या मुलांसोबत थोडीशी स्ट्रिक्ट नाही झाली, थोडीशी कठोर नाही झाली तर माझी मुलं आयुष्यात चांगले बनतील का? नाही. प्रेमच जर करत राहिली, मयाच जर देत राहिली तर माझी मुलं बिघडणार नाही का? मग त्यामुळे जर मला माझ्या जीवनाला चांगलं बनवायचं असेल तर मला माझ्या बुद्धीचा वापर करून माझ्या जीवनाला थोडंसं कठोर बनवावं लागेल, मला थोडंसं कठोर व्हावं लागेल.
ठीक आहे, मान्य आहे, मी सर्वसामान्य व्यक्ती आहे म्हणून मी पडलो, धडपडलो, पण परत उठलोच ना. मान्य आहे का मी प्रत्येक वेळी हारलो, निराश झालो, पण परत उठून आशेच्या किरणाकडे चालत गेलोच ना. मग तसंच मी माझ्या आयुष्यात खूप साऱ्या चुका केल्या आहेत, पण त्या चुकांमधून काहीतरी नवीन शिकलोच ना. आणि ते शिक्षण घेऊन मला माझा आयुष्याचा धडा घेऊन आयुष्य चांगलं बनवण्याचा प्रयत्न करता आला पाहिजे. आणि जर तुम्हाला माझी ही गोष्ट पटत असेल ना, तर प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. अशा लोकांना शेअर करा ना की ज्यांना असं वाटतंय की मी आयुष्यात खूप साऱ्या चुका केल्या, आता मला सुधारण्यास काही पॉईंट नाही आहे किंवा मला सुधारायचंही नाही आहे. अशा लोकांना नक्की शेअर करा. Thank you so much.